नमस्कार, मी वैद्य प्रमोद पालवे. आपल्याला अवतीभोवती आता साथीचे आजार जसे की चिकनगुनिया, गोचिड ताप, मलेरिया, डेंग्यु हे होताना भरपूर प्रमाणात दिसत आहे. हा सर्व साथीचे आजार साधारणतः भाद्रपद महिना म्हणजेच ऑगस्ट महिना किंवा सप्टेंबर महिना याच्यामध्ये आपल्याला बघताना दिसतात किंवा पावसाळ्याच्या मध्यंतरी कालावधीमध्ये आपल्याला हे साथीचे आजार दिसतात. तर हे साथीचे आजार अत्यंत जीव घेणं ठरू शकतात. जसं की उदाहरण जर आपण बघितलं, ॲक्यूट कंडिशनमध्ये आपल्याला जर डेंग्यु झाला असेल किंवा मलेरिया झाला असेल तर याच्यामध्ये प्लेटलेट्स काउंट खूप कमी प्रमाणात येतात आणि आतमध्ये रक्तस्राव होऊन पेशंट दगावू शकतो. त्याच पद्धतीने हे आजारामध्ये थोडं लॉंग टर्म म्हणजे क्रोनिक कंडिशन्समध्ये पेशंटला खूप सांधेदुखी असते, सगळ्या अंगाला अंगदुखी असते. ही सांधेदुखी आणि अंगदुखी ही भरपूर महिनेपर्यंत चालत असते. तर ह्या पद्धतीने साथीच्या आजारांमध्ये आयुर्वेद काय विचार करतो याबद्दल आपण माहिती घेऊया. तर आयुर्वेद असा विचार करतो, हे सगळे साथीचे आजार मग ते डेंग्यु असो किंवा चिकनगुनिया, गोचिड ताप किंवा मलेरिया असो, हे सर्व आजार साथीचे आजार हे चावल्यामुळे आपल्याला होतात. चावल्यामुळे म्हणजे जे कीटक चावतात त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला लक्षात येईल की डास. आपल्याला माहिती आहे मलेरियामध्ये एक चार प्रकारच्या डासांचा त्याचा वापर होतो, जेव्हा आपल्याला ते चावतात आपल्या शरीरामध्ये काही लक्षण उत्पन्न होतात. त्याच पद्धतीने चिकनगुनियामध्ये पण डासांचा उप चावल्यामुळे आपल्याला लक्षण उत्पन्न होतात. त्याचा विचार असा करतो की जे काही विष आपल्या शरीरात चावल्यामुळे गेलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्या शरीरात उत्पन्न होणारे जे ज्वर आहे, ताप आहे, अंगावर जी पूर्ण पुरळ येते आणि त्याच्यामध्ये पद्धतीने पण खाज असते, कधी कधी मोठ्या गाठी येतात आणि हे मग आपल्याला आजार आपल्याला त्रास देताना दिसतात. तर हा सगळे विचार जर केला याच्यामध्ये तर इथं विष आपल्या शरीरात गेलेलं असतं आणि विष गेल्यामुळे जे लक्षणं उत्पन्न होतात त्याची चिकित्सा प्रामुख्याने आयुर्वेद करत असतो. तर आयुर्वेदामध्ये याच्यामध्ये विष चिकित्सा अभ्यंतर म्हणजे पोटातून देणं, त्याच पद्धतीने विषचिकित्सेतले जे द्रव्य असतील जसं मंजिष्ठा, दारवी, दारू हळद म्हणा किंवा तगर आहे, नागकेशर आहे, जटामांसी आहे, हे सर्व अगदांचा वापर ज्या औषधांचा वापर आहे तो आपल्याला अंगाला लावायला आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये किंवा त्याच पद्धतीने त्या औषधांचा धुरी म्हणून आपण वापर करू शकतो, जेणेकरून अवतीभोवती असणारे जे काही कीटक आहेत किंवा जे डास आहेत ते आपल्याला होणार नाही. आणि त्याची चिकित्सा आपल्या पद्धतीने जर आयुर्वेदिक पद्धतीने केली तर आपल्याला मोठे जे काही ॲक्यूट कंडिशन आहे आणि क्रोनिक कंडिशनमध्ये याला आपल्याला फरक पडताना दिसतो. तर अशा पद्धतीने आयुर्वेदिक चिकित्सा घेताना आपल्याला जवळच्या वैद्यांकडे जाऊन तात्पुरती लगेच आयुर्वेदिक औषधं त्यांच्या प्रकृती परीक्षणानुसार, नाडी परीक्षणानुसार चालू करावी. असं बघितलं जातं. बऱ्यापैकी वेदनाशामक, अँटीबायोटिक आणि स्टेरॉइडचा वापर आपण ह्या सर्व आजारांमध्ये केला जातो. तात्पुरतं आजार कमी होतो पण लॉंग टर्म त्याचा इफेक्ट शरीरामध्ये भरपूर राहतो. त्याच्यामुळं आयुर्वेदिक चिकित्सा याचा विचार केला तर नक्कीच आपल्याला ह्या आजारातून मुक्तता मिळू शकते. साथीच्या आजारामध्ये आपण जर प्रकार आणि त्याचे निदान बघितले तर ते प्रकारांमध्ये आपल्याला लक्षात येईल की डेंग्यु आहे, मलेरिया आहे, चिकनगुनिया आहे, गोचिड ताप आहे. या सर्व आयुर्वेदिक पद्धतीने याचा विचार केला तर हे जे काय कीटक चावतात किंवा जे काही डास चावतात त्याच्यामध्ये जे काही लक्षणं उत्पन्न होतात त्या लक्षणांच्या माध्यमातून जे आपल्याला वात, पित्त, कफ किंवा सान्निपातिक प्रकार याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने करता येऊ शकतील. जसे की समजा डास चावल्यामध्ये जर सांधेदुखी असेल, त्याच्यामध्ये अंगदुखी असेल, खूप मुंग्या येत असतील, टाचदुखी असेल तर हा वाताचा प्रकार असू शकतो. त्याच पद्धतीने अंगावर मळमळ होणे, अंगावर पुरळ उठणे, अंगावर चट्टा येऊन खूप प्रमाणात त्याच्यामध्ये खाज येणे, ह्या पद्धतीचा विचार केला तर आपल्याला पित्ताचा आणि कफाचा विचार करू शकतो. त्याच पद्धतीने हे सर्वांचा विचार करून सान्निपातिक ह्या तिन्ही प्रकारचा जे काही लक्षणं असतील तर त्या पद्धतीने सान्निपातिक प्रकार हा मी त्याला दिला जातो. अशा प्रकारे हे त्याचे प्रकार आपण लक्षणांच्या माध्यमातून करून त्याची चिकित्सा केली जाते. आयुर्वेदिक अर्वाचीन शास्त्रानुसार असं सांगितलं जात आहे की जे काही आहे डेंग्यु असेल तर डेंग्यूमध्ये प्रामुख्याने काय होतं की आतलं रक्तस्राव प्लेटलेट काउंट कमी होऊन रक्तस्राव खूप होतो, त्याच्यामधून नाकातून तोंडातून किंवा गुदद्वारातून अतिरिक्त रक्तस्राव होऊन पेशंट दगावू शकतो. हे झालं डेंग्यूमध्ये. आणि डेंग्यूमध्ये खूप हायग्रेड फिवर असतो, खूप प्रमाणात एकशे दोन एकशे तीन प्रकारचा ताप असतो आणि खूप भयंकर डोकं दुखत असतं. त्याच पद्धतीने जर चिकनगुनियाचा विचार केला तर चिकनगुनियामध्ये ज्वर जे काही ताप असतो तो फक्त एक दिवसाचा किंवा दोन दिवसाचा असतो. त्याच्यामध्ये तापेबरोबर प्रचंड प्रमाणात सांधेदुखी असते. ती सांधेदुखी इतकी भयानक असते की पेशंटला जागेवरून उठताना पण किंवा हालचाली करताना खूप त्रास होताना दिसतो. त्याच पद्धतीने जे मलेरियाचा विचार केला तर मलेरियामध्ये शक्यतो पहिलेला आपल्याला थंडी वाजून येते. थंडी वाजून आला की खूप प्रमाणात ताप येतो आणि ताप जो येतो त्याच्यानंतर घाम येऊन तो ताप कमी होताना दिसतो. तर असे साधारणतः डेंग्यु, चिकनगुनिया आणि मलेरियाच्या लक्षणं आपल्याला बघता येऊ शकतात. साथीच्या आजारामध्ये जे काही डेंग्यु, चिकनगुनिया, गोचिड ताप आणि मलेरिया आहे याच्यामध्ये जर आपण प्रामुख्याने लक्षणांचा जर विचार केला तर याच्यामध्ये तीव्र प्रमाणात ज्वर असतो, त्या पद्धतीने सर्व अंगावर पुरळ येते, त्याच पद्धतीने डोकेदुखी प्रचंड प्रमाणात असते, त्याच्यामध्ये भूक मंदावते, त्याच्यामध्ये अजून तुम्हाला साधारणतः थकवा येतो खूप प्रमाणात, अंगावर रॅश येते, पुरळ येते आणि ते रॅशेंचं रूपांतर कधी कधी गाठीमध्ये, छोट्या छोट्या गाठीमध्ये पण होतं. अत्यधिक प्रमाणात रक्तस्राव अभ्यंतर पण होऊन नाकातून, तोंडातून किंवा गुदद्वारातून रक्तस्राव पण होऊ शकतो. थंडी वाजून येते, भूक मंदावते, पोट साफ होत नाही, हातापायाला मुंग्या येणं, कंबर दुखणं, त्याच्यानंतर सांधे दुखणे, मग ते गुडघेदुखी असो किंवा टाचदुखी असो, ह्या पद्धतीने सर्व लक्षणं आपल्याला ह्या साथींच्या आजारामध्ये आपल्याला होताना दिसतात. तर साथीच्या आजारांची आता आपण चिकित्सा बघत आहे. आयुर्वेदिक पद्धतीने जर याचा चिकित्सेचा विचार केला तर जे काही विष आपल्या शरीरात गेलेलं आहे, जे विष आपल्या शरीरात गेलेलं आहे त्याची चिकित्सा आपण अगदांच्या माध्यमात गेलो. अगद म्हणजे काय, तर अगद म्हणजे ज्या शरीरात आपले विष गेलेलं आहे त्याला जे औषध आपण देतो त्या औषधाला आम्ही अगद चिकित्सा असं म्हणतो. तर अगद चिकित्सेचा वापर आपण जर केला तर त्याच्यामध्ये चंपकदी अगद नावाचं एक औषध ग्रंथामध्ये वर्णन आलेलं आहे, त्याचा जर आपण वापर केला तर नक्कीच पहिल्यापासून जर त्याचा वापर केला तर पुढच्या सात आठ दिवसामध्ये जे काही इन्क्युबेशन पिरियड आहे या साथीच्या आजारांचं त्याच्यातच पेशंटला उपशय किंवा बरे होताना पेशंट दिसतात. त्याचबरोबर ताप असताना तापेचे औषधं आपण वैद्यांच्या सल्ल्याने त्याच्यामध्ये सुवर्ण सूतशेखर, त्रिभुवन कीर्ती, महासुदर्शन काढा हे पेशंटला बघून, त्याचे प्रकृती बघून आणि त्याचं वातावरण बघून पेशंटला आपण त्याचा वापर करताना दिला जातो. त्याच पद्धतीने जी काही लेप चिकित्सा आहे, म्हणजे जे सांधे दुखत असतील तर सांधेदुखीला आपल्याला लेपचा विचार करतो आपण. त्या लेपामध्ये आपण दालचिनी नावाचं जे काही वनस्पती आहे, दालचिनी आपल्याला माहिती आहे, मसाल्यामध्ये आपल्याला ती दालचिनी असते, ती दालचिनी आपल्याला सहाणेवर उगाळून एक ते दोन दोन पाच मिनिटं त्या त्याचा लेप आपण सांध्यांवर करू शकतो आणि पाच मिनिटांनी त्याचा पाण्याने तो लेप काढावा लागतो, कारण की ही दालचिनी खूप उष्ण असते, त्याच्यामध्ये एक तेल असतं, ते जर तेल आपल्याला हे केलं तर त्याच्यामध्ये खूप आग आग होऊ शकते. म्हणून एवढं लक्षात ठेवता येईल की दालचिनीचा लेप करता येईल दोन पाच मिनिटं आणि तो लगेच काढता येईल. त्याच पद्धतीने आपल्याला जे काही सुंठ आहे आपल्या याच्यामध्ये, तर सुंठीचा पण उगाळून गरम पाण्यामध्ये उगाळून पण आपण इथं लेप करू शकतो. त्याच पद्धतीने बऱ्याचपैकी असं सापडतं की लोक डेंग्यु झाला किंवा बाकीचे काय आजार झाले आणि प्लेटलेट काउंट कमी व्हायला लागतं, तर अशा वेळेस लोक किवी फळ म्हणा किंवा ड्रॅगन फ्रूट खायचा प्रयत्न करतात, पपई खायचा प्रयत्न करतात. खरं तर पपई जर बघितले तर पपईच्या पानांचा रस वापरतो, पण पपईच्या पानांचा रस चाळीस एम एल पेक्षा जास्त पिला तर तो हृदयाला मारक ठरू शकतो. त्याच्यामुळं पपईचा स्वरस, पपईच्या पानांचा स्वरस घ्यायचा असेल तर तो खूप कमी प्रमाणात आपल्याला पाच ते दहा एम एल घेऊ शकतो. पण त्याच्या पेक्षा आपण जर दुर्वा, हे आहे दुर्वा, त्याच्यानंतर हे आहे तुळस आहे, तुळस, दुर्वा आणि बेलपानं, बेलपानं म्हणजे तीन तीन पानं असतात, तर ह्या तिन्ही औषधांचा बेलपानं, दुर्वा पानं आणि तुळस पानं यांचा जर स्वरस म्हणजे याचा जर पानांचा रस काढून आपण जर अभ्यंतर पोटातून जर घेतला तर आपल्या शरीरातली उष्णता पण कमी होते आणि शरीरामध्ये थंडावा येऊन सगळे विषाक्ततेचे जे विषाचे लक्षणं कमी होताना आपल्याला दिसतात. तर अशा पद्धतीने ह्या औषधांचा वापर आपण करू शकतो. त्याच पद्धतीने गुळवेल आहे, गुळवेल जे आहे आपल्याला माहिती असेल कोविडमध्ये यांनी भरपूर काम केलं. गुळवेल जे आहे तर हे गुळवेल हे खूप तापेमध्ये काम करताना दिसते. जे साथीच्या आजारामध्ये जे आपल्याला प्रचंड प्रमाणात जो थकवा असतो तो थकवा नाहीसा करण्यासाठी किंवा ताप नाहीसा करण्यासाठी ह्या गुळवेलचा वापर आपल्याला करता येईल. ह्या गुळवेलचा वापर करताना याची जी कांड असते, याची जी हे असेल याला ठेचून आपण शिरपाक पद्धतीने दुधात उकळून याचा वापर आपण जर केला तर आपल्या शरीरामध्ये जो ताप आहे किंवा त्याच्यापासून उत्पन्न जो थकवा आहे तो लगेच नष्ट होताना आपल्याला दिसू शकतो. त्याच पद्धतीने आपल्या वातावरणामध्ये अवतीभोवती जे काय हे आहेत त्याच्यामध्ये डासांची उत्पत्ती होऊ नये म्हणून आपण काही औषधी वनस्पतींचा धूर आपल्या घरा अवतीभोवती करू शकतो. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जर बघितलं तर निरगुडी आहे, त्याच्यानंतर निंबा आहे, त्याच्यानंतर सूर्यफुलांचं हे आहे. तर असे वनस्पती आपल्या अवतीभोवती आपण जर लावले तर जी आर्द्रता असते वातावरणामध्ये ती ती आर्द्रता हे वनस्पती शोषून घेतात आणि अवतीभोवती जे डासाची उत्पत्ती होती ती प्रामुख्याने कमी होताना दिसेल.
त्याच पद्धतीने पोटातून जे औषधं आपण वापरतो त्या पद्धतीने मी सांगितलं की अगदांचा वापर करतो. अगदांचा वापर, ज्वरातील औषधांचा वापर, जो थकवा आहे तो थकवा नाहीसा करण्यासाठी जे सप्तधातू रसायन औषधं आहेत जसे शतावरी, अश्वगंधा आहे, त्या पद्धतीचा आपण वैद्यांच्या देखरेखीखाली याचा वापर आपण चिकित्सेमध्ये करतो. साथीच्या आजारामध्ये आपण पथ्यपथ्याचा जर विचार केला, पथ्यपथ्य म्हणजे काय गोष्टी चांगल्या आहेत साथीच्या आजारामध्ये आणि काय गोष्टी वाईट आहेत त्याचा विचार आपण करूया. तर चांगल्या गोष्टींमध्ये असा विचार करता येईल की आपल्याला साथीच्या आजारामध्ये मग डेंग्यु, चिकनगुनिया, गोचिड ताप हे कोणते आजार असतील याच्यामध्ये आपल्याला अग्नी मंदावलेला असतो, म्हणजे भूक एकदम कमी झालेली असते, ताप आलेला असतो आणि थकवा खूप असतो. तर अशा वेळेस आपल्याला जे काही पाणी प्यायचं आहे ते नुसतं औषधसिद्ध पाणी, षडंग पाणी आहे, षडंगोदक युक्त किंवा तुळशी पानं टाकून किंवा बेलाचे पाने टाकून किंवा दुर्वाचं पाणी दुर्वाचे पाने टाकून आपण ते सिद्ध पाणी आपण पोटातून घेतलं तर आपल्या शरीरातली लाहीलाही कमी होऊन जे काही विषाक्ततेची जी आपल्या शरीरात आलेले विष, टॉक्झिन्स जे गेलेले आहेत चावल्यामुळं, तर ते कमी होताना आपल्याला दिसतील. त्याच पद्धतीने आहारामध्ये एकदम हलका आहार, म्हणजे खरं तर असं आहे की ह्या सर्व साथीच्या आजारामध्ये आपल्याला लंघन ही चिकित्सा परमौषध, लंघनम परमौषधम असं सांगितलेलं आहे आयुर्वेदामध्ये. लंघन करा म्हणजे जोपर्यंत आपल्याला भूक लागत नाहीये तोपर्यंत आपण उकळून केलेलं थंड पाणी पिऊ शकतो किंवा हलके पदार्थ, त्याच्यामध्ये साळीच्या लाह्या, ज्वारीच्या लाह्या, पॉपकॉर्न किंवा मग राजगिरा लाडू अशा पद्धतीने आहार ठेवून मुगाचं वरण त्याच्यामध्ये तूप टाकून हळूहळू जसं जसं आपल्याला भूक लागते तसं तसं आपण ज्वारी, भाकरी, फळभाज्या याचा वापर आपण करू शकतो. या पद्धतीने जर आपण विचार केला पथ्यापथ्याचा तर ह्या गोष्टींनी आपल्याला जो आजार आहे अवतीभोवती आपल्या घरच्यांना झालेला तो आपल्याला होताना दिसत नाही. हा आजार जर एका व्यक्तीला आपल्या घरात झाला असेल तर आपल्या कोणालाच ते होऊ नये म्हणून हे सर्व गोष्टी ज्या आहेत, जे औषधी असतील, जे पथ्य पथ्य पण असतील, ते जर आपण पाळायला चालू केलं तर तो आजार इकडून तिकडं होताना आपल्याला दिसणार नाहीये, हे लक्षात ठेवता येईल आपल्याला. त्याच पद्धतीने जर खाण्याचा विचार केला तर कधी कधी हे जे औषध, जी चिकित्सा आहे त्या चिकित्सेमध्ये आपण जे विष बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो त्याच्यामध्ये लघवी जास्त होणं, संडास जास्त होणं आणि घामाच्या वाट्याच्या माध्यमातून आपल्याला हे विष आपण बाहेर सोडतो. तर त्याच्यामुळं जे आहारामध्ये आपण बघितलं जड अन्न खाल्लं तर हे आपल्याला पोट साफ होणार नाही, पोट गच्च होणार आहे. त्याच्यामुळे जड जे पदार्थ आहेत जसं पुरणपोळी आहे, पनीर आहे, दूध आहे, चपाती असेल, बेकरी पदार्थ असतील, जंक फूड असतील, हे हे पदार्थ आपल्याला नक्कीच साथीच्या आजारामध्ये आपल्याला टाळता येऊ शकतील. हलके पदार्थ आपल्याला घेता येऊ शकतील आणि अवतीभोवती आपल्याला औषधीयुक्त जे अगदांचा धूर करता येईल आणि आपल्या अवतीभोवती पाण्याची साठवण होणार नाही, फ्रीजच्या खाली असेल, एसीच्या खाली असेल, या पाण्याचा काही साठ साठ साठवूनपणा ठेवणार नाही. या पद्धतीने जर आपण असा विचार केला तर साथीच्या आजारांवर नक्कीच आयुर्वेदाच्या माध्यमातून आपण मात करू शकतो. आयुर्वेदिक चिकित्सा घेताना जर सांधेदुखी किंवा अंगदुखी किंवा हातापायांना मुंग्या ही खूप लांबपर्यंत चालते, म्हणजे किमान तीन तीन सहा सहा महिने आपल्याला पेशंटला जर बरं होत नसेल तर याच्यामध्ये आपल्याला पंचकर्म चिकित्सा, पंचकर्म चिकित्सेमध्ये बस्ती चिकित्सा आहे, त्याच्यानंतर नाडीस्वेद आहे, वाफारे, औषधांचे वाफारे आपण सांध्यांच्या ठिकाणी देऊ शकतो. त्याच पद्धतीने रक्तमोक्षण, आपण ज्या सांध्यांना वेदना असतील, सूज असेल तर तिथं आपण जळवा लावून रक्त काढू शकतो. तर अशा पद्धतीने पंचकर्म चिकित्सा पण आपल्याला साथीच्या आजारामध्ये फलदायी ठरताना दिसते. धन्यवाद.